आता पावसाळा जवळ आलेला आहे तर आपण कांदे, लसूण, खोबरं वर्षभर साठवतो. तर कांदा आपण कोणता खरेदी करायचा, कसा साठवायचा, जागा नसेल तर आपण कुठे कुठे स्टोअर करून ठेवू शकतो, हे सर्व या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तसेच बटाटे आपण जास्त दिवस कसे साठवायचे ते पण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
वर्षभर लसूण कशी साठवावी, लसूण कोणती खरेदी करावी ते आज आपण पाहणार आहोत. आता तुम्ही लसूण आणायला गेलात ना की लसूण एकदम सुकी खडखडीत अशी घ्यायची, चांगली अशी दाबून दाबून घ्यायची चांगली. आणि लसूण घेताना ना अशी लालवाली असली ना तरी पण चालेल, कारण लालवालीला पण मस्त स्वाद असतो, त्याला चांगला सुवास पण असतो. अशी घेतली तरी चालेल. उभी काठी असली ना की मग आपली लसूण ना कमी वजनाने वापते, म्हणून अशा जास्त काठीवाली घ्यायची नाही, अशी कमी काठी असेल ना अशी लसूण घ्यायची. किंवा कधी कधी काय होतं, अशा कांद्याला ना 2-3च पाकळ्या असतात आणि मग आपण लसूण घेतो, पण 2-3 पाकळ्या असतात, अशी खराब पाकळी असते, ही काठी असते, हे सगळं वजन जातं. शेवटी आपल्याला लसूण किती भेटते, एवढीच भेटते आणि हे सर्व आपलं वजन फुकट जातं. म्हणून लसूण घेताना अशी काठीवाली लसूण घ्यायची नाही आहे. असती जास्त त्याच्यावरती साला आहेत, अशी हाताला नरम लागते, असली लसूण नाही आणायची. ह्या ना सर्व लसणी आहेत ना त्यांना म्हणजे टवटवीत नसतात, मेल्यासारखे आहेत आतमध्ये, म्हणून अशी दाबायची चांगली व्यवस्थित आणि मगच लसूण आपण खरेदी करायची. पाकळ्या आहेत ना ह्या सगळ्या मेलेल्या आहेत, म्हणजे ती लसूण तुमची लवकरच खराब होणार. लसूण घेताना ना असे एकदम मोठ्या मोठ्या पाकळीच्या नाही लसूण, मोठ्या मोठ्या पाकळीची लसूण नाही घ्यायची, एवढी त्याला जास्त टेस्ट नसते, म्हणजे जाडीला कमी असणारी लसूण खरेदी करायची. ह्या लसणीला खूप चांगली टेस्ट असते. असे मोठी लसूण आपल्याला सोलायला चांगली वाटते, पण खायला हीच लसूण अशी चांगली. साठवणीसाठी लसूण आणलीत आणि एखादी पाकळी जर खराब असेल ना तर ती पाकळी काढून टाकायची, नरम असेल किंवा खराब असेल तर ती काढून टाकायची. माझी ही चांगलीच आहे पण तुम्हाला दाखवायसाठी मी काढली. आणि मगच लसूण आपण साठवायची आहे. तर लसूण साठवायची कशी, तुम्ही जाळीचं भांडं घ्यायचं, सूप घेतलं तरी चालेल, अशी परडी घेतली तरी चालेल, किंवा तुमच्याकडे अशी प्लॅस्टिकची ट्रे बी असली, काय झाकण बिकण ना, माझं हे बास्केटचंच झाकण आहे, त्याच्यामध्ये मी लसूण साठवते आणि मी सुपामध्ये पण साठवते. मी 8-8 10-10 किलो लसूण आहे ना ती पावसाळ्यासाठी भरून ठेवते. काय होतं, हे असं जाळीदार असलं ना तर त्यांना हवा लागते चांगली, आणि हवा लागल्याने लसूण खराब होत नाही. तर लसूण अजून का खराब होत नाही, तर लसूण कशी भरायची ती दाखवते. भरायची कशी, ठेवायची कशी, कुठे ठेवायची, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. लसूणचा हा जो भाग आहे ना तो भाग असा खाली करायचा आणि हा भाग वर आहे ना तो असा वरती करायचा. अशी करत ही लसूण आहे ना ती आपल्याला सर्व परडीमध्ये अशी ठेवून घ्यायची आहे. चांगली ठेवायची, कशी पण उलटी सुलटी टाकायची नाही आहे. एकदा अशी भरून ठेवलीत ना बघायला नको, जोपर्यंत तुमची लसूण संपत नाही ना तोपर्यंत लसूण तुमची खराब होणार नाही, काळी पडणार नाही, बुरशी लागणार नाही, काहीच होणार नाही. अशा पद्धतीने सर्व कांदे आहेत ते लावून घ्यायचे.
लावून झाले ना की परतच त्याच्यावरती पण असेच ठेवत जायचं. पण ठेवताना लसूणचा हा भाग आहे तो खाली करायचा आणि हा देठाकडचा भाग आहे तो वरती करायचा. मी लसूण नेहमी आणताना ना बारीकच आणते, जास्त मोठीवाली जाडीवाली आणत नाही, कारण ती खायला खूप टेस्टी लागते. लावून झाली ना की ही परडी आहे ना ती आपल्याला काळोखामध्ये ठेवायची आहे, त्याच्यावर उजेड पडला नाही पाहिजे. लसणीवर जास्त उजेड पडला ना तर लसूण काळी पडते, म्हणून तिला काळोखामध्ये ठेवायची. पण अशी काळोखात ठेवायची की थोडी हवा पण खेळती राहिली पाहिजे. तर मी कुठे लसूण ठेवते, तर मी नेहमी सुपामध्ये लसूण साठवते आणि सुपामध्ये लसूण ठेवल्याच्या नंतर पलंगाच्या खाली ठेवते. पलंगाच्या खाली ठेवलं ना की सूप आहे ते सहज जातं. आता ही परडी आहे तर तुम्हाला कुठे कपाटाच्या खाली म्हणा, कुठे शिरेल ना तिथे ठेवायची, किंवा तुमच्या घराला माळा असेल तर माळ्यावरती नेऊन ठेवायची, अशी परडीत भरायची नाही. लसूण आहे ना ती तुमची वर्षभर चांगली राहते, खराब होत नाही. वर्षभर लसूण कशी साठवायची हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा.
आज आपण कांदे कसे खरेदी करायचे आणि ते कसे स्टोअर करायचे हे पाहणार आहोत. आता उन्हाळा आहे तर उन्हाळ्यामध्ये कांदे खूप जण साठवून ठेवतात, मी पण ठेवते साठवून, पण ते कसे ठेवते आणि त्याची कशी काळजी घेते हे तुम्हाला मी सर्व सविस्तर सांगणार आहे. तुम्ही जर कांदे घ्यायला गेलात आणि जर तुम्ही गोणी भरून कांदे घेणार असाल तर ते कांदे घरी आणल्याच्या नंतर एका रूममध्ये ओतायचे आणि त्यांना चांगले साफ करायचे. त्याच्यामध्ये असणारा कचरा आहे किंवा त्याची निघालेली कांद्याची सालं आहे ती काढून टाकायची आणि खराब झालेले कांदे किंवा साधारण चांगले असलेले, परत एकदम चांगले असलेले असे आपण वेगवेगळे करायचे. जर साधारण कांदे चांगले असतील तर त्यांना साईडला ठेवायचे, ते आपण पहिले वापरायचे, आणि एकदम चांगले असतील ते पण साईडला ठेवायचे. ते तुम्ही अशा हवेवर खुल्या जागी ओतून ठेवू शकता आणि जर तुमच्याकडे जागा कमी असेल तर तुमच्या पलंगाच्या खाली, कॉटच्या खाली तुम्ही आरामात त्याला स्टोअर करू शकता. ते काहीच खराब होत नाहीत, पण त्यांना महिन्यान 15 दिवसांनी एकदा आपण साफ करायचे, म्हणजे ते आपले कांदे आहेत ते एक वर्षभर आरामात चांगले टिकतात. आणि कांदे जर तुम्ही निवडून खरेदी करत असाल तर ते कसे निवडायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. कांदे निवडायचे असतील आणि खरेदी करायचे तर असे कांद्याचा इथला भाग आहे तो असा चांगला दाबून बघायचा. तो दाबल्यावर नरम नाही पाहिजे, नरम असेल तर तो कांदा जास्त दिवस टिकत नाही, म्हणून नरम घ्यायचा नाही, कडकवाला घ्यायचा. आणि त्याच्यावरती जास्त सालं नाही पाहिजे, कमी सालावाला घ्यायचा. कांदा असा असतो किंवा याच्यामध्ये एखादी काठी पण असते, तो कांदा खरेदी करायचा नाही. हा कांदा आहे हा लवकर खराब होतो आणि याच्यामध्ये काठी असली तर मग त्याचं वजन पण तेवढं जातं किंवा तो टिकत पण नाही, खराब पण लवकर होतो, म्हणून असला कांदा खरेदी करायचा नाहीये. आणि कांदे खरेदी करत असाल किंवा तुम्ही निवडून आणत असाल तर लहान मोठे लहान मोठे घेऊन यायचे. म्हणजे कधी कधी आपल्याला काय होतं, छोटा कांदा लागतो, मग एवढा मोठा कापला तर तो अर्धा वाया जातो, म्हणून छोटे आणि मोठे असे दोन्ही मिक्स करून कांदे आणायचे, म्हणजे ते आपल्याला कापण्यासाठी पण बरे पडतात.
काही वेळेला आपण गोणी आणली तर गोणीमध्ये खूपसे कांदे आहेत ते साधारण खराब झालेले किंवा साधारण कुसलेले असतात की फक्त त्यांचं वरचं कवच असतं ना, एक वरची पात्या पाल ही जी सालं आहे त्याच्या आतमध्ये एक कवच असतं ना तेवढंच कुसलेलं असतं आणि बाकी आतमध्ये चांगलं असतं. तो असा सगळाच कांदा फेकायची गरज नाही. ते कांदे तुम्ही चांगले सोलून साफ करून स्वच्छ धुवून थोडा वेळ पाण्यात ठेवले तर त्याचा तो येणारा सुवास असतो तो निघून जातो आणि ते तुम्ही लगेच जेवणाला वापरू शकता. आणि अगदी तुमच्याकडे कुठेच जागा नसेल तर जाळीवाल्या ट्रे येतात, त्या ट्रेमध्ये पण कांदे चांगले राहतात. जाळीवाली ट्रे असते त्याच्यामध्ये भरायचे आणि एकावर एक ठेवले तरी पण कांदे चांगले राहतात. त्या जाळ्या एकावर एक ठेवून द्यायच्या म्हणजे कांदे व्यवस्थित असे राहतात. तुम्ही जर वर्षाचा कांदा एकदाच भरलात तर त्याला नेहमी साफ करणं गरजेचं आहे. एक 15 दिवसाने, वेळ नसेल तर महिन्यातून एकदा पण तेवढे सर्व कांदे खाली ओतायचे आणि परत निवडून त्याचे साफ करून येणारी सालं निघालेली असतात ती बाहेर फेकून परत त्याला आणखीन ठेवून द्यायचं.
कांदा जेवढा तुम्ही हवेशीर ठेवाल ना, त्याला हवा लागेल ना तसा कांदा जास्त दिवस टिकतो. म्हणून कांदा ठेवताना हवेशीर जागी, मोकळ्या जागी ठेवायचा. कांदे ठेवताना ना उबदार जागी ठेवायचे नाहीत. उबदार जागी ठेवले ना की ते कांदे लवकर कुसतात. जो तुम्ही कांदा साठवून ठेवलेला आहे तो जेव्हा तुम्ही कधी महिन्यान 2 महिन्यान जेव्हा साफ कराल ना तेव्हा त्याच्यामध्ये नरम असलेला कांदा, सालं निघालेला कांदा किंवा साधारण वास येतोय असा जर कांदा असेल तर तो काढून घ्यायचा आणि तो पहिला वापरायचा. म्हणजे काय होतं, बाकीचे कांदे आहेत ना ते खराब होत नाहीत. थोडा नरम पडलेला किंवा साधारण कुसलेला कांदा त्याच्यातच ठेवला तर सगळे कांदे खराब होतात. म्हणून तो कांदा आहे ना तो आपण बाजूला काढून घ्यायचा आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने कांदे खरेदी केलेत, कांदे साठवले त्याच पद्धतीने तर तुमचे कांदे आहेत ना एक 100% गॅरंटी देते, माझा अनुभव आहे की तुमचे कांदे जोपर्यंत संपत नाहीत ना तोपर्यंत ते नक्कीच चांगले राहतील, खराब होणार नाहीत. या सर्व टीप आहेत ना मी स्वतः अनुभवलेल्या टीप आहेत, त्या मी तुमच्याशी शेअर करते. तुम्ही पण ह्या वर्षी माझ्या पद्धतीने कांदे साठवून बघा आणि नक्की तुमचे कांदे आहेत ते चांगलेच राहतील. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन येईल. तसेच खोबरं वर्षभर कसे साठवायचे त्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याची तुम्हाला लिंक देणार आहे.
तुम्ही बटाटे आणलेत आणि साठवले तर त्या बटाट्याला मोड येतात. आता माझ्याकडे एवढे दाखवायला नाही आहेत मोड आलेले, पण असे त्याला मोड येतात, कोंब येतात, ते तुम्ही असे नेहमी आल्याच्या नंतर काढून टाकायचे म्हणजे बटाटे खूप दिवस टिकतात. असं वर्षभर नाहीत पण खूप दिवस राहतात ते.